हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आमच्या गावामध्ये आमच्या देवाची जी देवस्थान आहे त्याची मिरवणूक येणार होती, त्यासाठी मस्त अंगणामध्ये सडा रांगोळीचं काम चालू आहे सकाळचे सहा वाजता. तर त्याच्यानंतर इकडे मी चहा बनवला आहे आणि बघू शकता. त्याच्यानंतर मुलीचा टिफिनसाठी मी येथे केली आहे शेपूची भाजी. मुगाची टाळ डाळ टाकून अगदी मस्त अशी सुकी भाजी केली आणि तिला खरंच खूप आवडते ती, त्यासाठी केलेली आहे. डब्बा केल्यानंतर मी अंगणात पूर्ण रांगोळी काढली, सडा मारलेला होता. तर आमच्याकडे असे काही धार्मिक कार्य असले तर सडा रांगोळी खरंच खूप महत्त्व आहे. आता आम्ही सगळे मिरवणुकीला निघाल, गावातली प्रत्येक महिला मिरवणुकीत हजर झाली आहे. बघू शकता डोक्यावर मस्त असा कलश घेऊन सगळ्या महिलांनी मिरवणुकीसाठी हजर झालेले आहेत. पूर्ण घर न घर, घरातल्या महिला, मुली, म माणसंसुद्धा त्या मिरवणुकीसाठी हजर झाले आहेत. कारण की आमच्या गावातील जे देवस्थान आहे त्याचे जे स्तंभ आहेत त्याचे जवळजवळ शंभर वर्षानंतर त्याचे जे स्तंभ बदलण्याचं काम चालू होतं. तर बघू शकता इतक्या प्रमाणामध्ये खूप बायका सकाळी सात वाजता सगळे काम आवरून, सगळं घरातले लोक सगळे काम आवरून मिरवणुकीला हजर झाले आहे. तर खेडेगावात ह्या अशा पद्धती अजूनही खूप चालतात. तर बघू शकता मस्त प्रमाणात बायका नटून थटून मेकअप वगैरे करून महिलासुद्धा मिरवणुकीला हजर झालेल्या आहेत आणि पूर्ण गावातून मिरवणूक काढायची आहे. तर मिरवणूक आता आमच्या घराकडे आली आहे, त्यासाठी आम्ही ओवाळण्यासाठी तार तयार केला आहे. आम्ही घरी येऊन थांबलो लवकर आणि त्यासाठी मिरवणुकीला ताट तयार केलेलं आहे. बघू शकता इतक्या प्रमाणात गर्दी होती, प्रचंड गावातले लोक होते, सगळेचे सगळे मिरवणुकीला हजर झालते. तर आता आमच्या घराजवळ मिरवणूक आलेली आहे. तर मी आणि आमच्या घरातले सगळेजण मिरवणुकीची पूजा करण्यासाठी, त्या पादुकांची पूजा करण्यासाठी थांबलो आहे. बघू शकता अशा प्रकारे छान अशी पूजा झाली. तर आमच्या खेडेगावात अशा पद्धती खूप चालतात आणि देवाला खरंच खूप मानतात. तर अशा प्रकारे मस्त पूजा करून घेतली. बघू शकता, प्रत्येक घरोघरी अशी पूजा होते. तर आता संध्याकाळच्या वेळेस खरंच खूप थकले होते. पूर्ण गावाला जी फेरी झाली होती त्याच्यामुळे झटपट अशी मी काजूकरी बनवली, पण खरंच खूप छान अशी झाली होती. त्याची काही रेसिपी मी तुम्हाला इथे दाखवली नाही, कारण की मागं पण एकदा मी दाखवली होती. झटपट अशी मी काजूकरी बनवली थोडीशी आणि थकल्यामुळं तर मी खरंच खूप थकले होते. तर बघू शकता अशा प्रकारे काजूकरी झालेली आहे. तर आत्ता व्हिडिओची एंडिंग येथेच करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा. ओम साईराम.